कर्जत पोलीस ठाणे यांच्याकडे राष्ट्रीय महामार्ग, राज्यमार्ग तसेच अनेक ग्रामीण रस्तेच आहेत. तालुक्यात शनिवार, रविवार या 2 दिवसात हजारो पर्यटक येत असतात. त्यामुळे वाहतूक कोंडी होत असते आणि वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी बॅरिकेड्स मिळवत अशी सूचना कर्जत पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी केली होती. त्यानुसार रोटरी क्लब देवनारकडून 24 बॅरिकेड्स भेट देण्याचा कार्यक्रम कर्जत पोलीस ठाणे येथे आयोजित करण्यात आला होता. रोटरी क्लब ऑफ देवनार मुंबई यांच्याकडून कर्जत पोलीस स्टेशन येथे 24 बॅरिकेड्सचे वाटप करण्यात आलेले आहे. यावेळी देवनार रोटरीचे अध्यक्ष रोटरियन अजित पप्पू, उपाध्यक्ष संगीता शहाणे तसेच रोटेरियन सुरेंद्रनाथ शोभा लैर, पद्मा कपूर, निखिल गुजर तसेच कर्जत ग्रामीण रोटरीचे अध्यक्ष अर्जुन तरे आणि अरुण मसने आदी उपस्थित होते. त्यावेळी कर्जत पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या माध्यमातून रोटरी क्लबचे आभार मानण्यात आले. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.